दीड तास तो निकाल वाचला, दीड वर्ष अभ्यास केला आणि त्यात रिझल्ट काय आला? ना त्यांचे अपात्र ना आमचे अपात्र, सगळे जैसे थेच. मॅच फिक्स करताना ठाकरेंना आणखी दुखावलं नाही आणि शिंदेंना हम साथ साथ है एवढंच सांगितलं. एक समजलं नाही, दोन हजार अठरा सालची जर घटनाच अवैध होती तर दोन हजार एकोणवीसला शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले बंडखोर वैध कसे? जर शिंदेंची शिवसेना तर मग ठाकरेंचे आमदार अपात्र कसे नाही? काय पोरखेळ लावलाय राव, नेमकं घडलंय का? विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी शिवसेनेसंदर्भात पक्ष आणि अपात्र आमदार यांच्या संदर्भात निर्णय दिला. त्यांनी निकालात एकनाथ शिंदे यांचा पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचं म्हटलंय. त्याचवेळी शिवसेनेची दोन हजार अठराची घटना अमान्य केली. निकाल देताना त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवच्या शिवसेनेच्या घटनेचा आधार घेतला. राहुल नार्वेकर यांनी पक्षप्रमुख मनमर्जीने कुणालाही हटवू शकत नाही असं स्पष्ट करताना दोन हजार अठरा मधील घटना दुरुस्ती अमान्य केली. त्यानंतर सोशल मीडियावर एक जुने ट्विट व्हायरल झाले. दोन हजार अठराची घटना अमान्य, दोन हजार एकोणवीसचा एबी फॉर्म मान्य अशी टॅगलाईन करून हे ट्विट व्हायरल झालं. या ट्विटवर सोशल मीडियामध्ये अनेक कॉमेंट पडतात. मुळात नार्वेकरांनी जो निर्णय दिलाय त्याच निर्णयाचं जर एक्सप्लेनेशन करायचं झालं तर ते नार्वेकरांना सुप्रीम कोर्टामध्ये करता येणार नाहीये. इतक्या काही किचकट गोष्टी ज्या आहेत ते त्यांनी त्यांच्या निकालामध्ये सांगितलंय. ठीक आहे, शिंदेंची मनमर्जी राखली, ठीक आहे, मोदींरूपी महाशक्ती शिंदेंच्या पाठीशी आहे हे परसेप्शन सेट केलं, ठीक आहे, शरद पवारांनाही मात दिली आणि अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा एका प्रकारे त्यांना क्लीन बोल्ड केलं. पण या सगळ्या घडामोडींमध्ये नार्वेकरांना सुद्धा काही गोष्टी सांगाव्या लागणार आहेत. नुसता मीच शहाणा आणि बाकी सगळे वेडे असं सुद्धा परसेप्शन सेट करता येणार नाही. आता त्या ट्विटकडे येऊया. सन दोन हजार एकोणवीस मधील एकनाथ शिंदे यांनी केलेलं ट्विट, विधानसभा निवडणुकीसाठी कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आज विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणवीस करता कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म देऊन पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दर्शवला. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे मनस्वी आभार. एकनाथ शिंदे यांचे हे ट्विट आता व्हायरल झालं. त्या दोन हजार अठराची घटना अमान्य, दोन हजार एकोणवीसचा एबी फॉर्म मान्य असे अनेक प्रश्न जे आहेत ते युजर्सने जे आहेत ते नार्वेकरांना विचारले. आता काय झालंय की या सगळ्या घडामोडींमध्ये सगळा किचकट आणि पेच प्रसंग निर्माण झालाय. नार्वेकर निर्णय तर देत होते, पण नार्वेकरांनाच कदाचित समजत नसावं की आपण निर्णयामध्ये जे मुद्दे मांडतोय त्याच मुद्द्यांना आपण जेव्हा एक्सप्लेन करणार आहोत ते कशा पद्धतीने करणार आहोत. मूळ म्हणजे लोक हे सुद्धा हॅशटॅग ट्रेंड करतायत की तुम्ही दीड वर्ष अभ्यास केला, त्यानंतर निर्णय देण्यासाठी दीड तास घालवला आणि निर्णयामध्ये हाताशी काय आलं की सगळं जैसे तेच राहणार ना आमचे सोळा अपात्र होणार ना त्यांचे चौदा अपात्र होणार. शिवसेना जी आहे ती शिंदेकडेच राहणार, पण ठाकरेंकडचे आमदार सुद्धा अपात्र होणार नाही. या सगळ्या घडामोडींमध्ये नार्वेकरांनी सगळा चिखल केला. बाकी काही असो, नार्वेकरांनी फक्त मीच शहाणा आणि बाकी सगळे वेडे हेच परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न केलाय आणि एवढंच काय ते कालच्या निर्णयाचं सार. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.